नमस्कार मित्रांनो, मागेल त्याला सौर पंप योजना ही एक महाराष्ट्र शासनाची महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेमध्ये शेतकऱ्यांना सौर पंप वाटप करण्यात येत असून 2.5 लाख शेतकऱ्यांनी या सौर पंपासाठी त्यांच्या जमीन धारणेनुसार पैसे भरणा करण्यात आलेला आहे. पण या योजनेत गोंधळ निर्माण केला जातोय, ते म्हणजे कसे, तर पूर्वी पैसे भरावे लागत होते, पैसे भरल्यानंतर त्यानंतरच कंपनी निवड येत होती. पण आता सध्या ज्या शेतकऱ्यांनी पैसे भरलेत पण ज्यांनी कंपनी निवडली नाही अशा शेतकऱ्यासाठी आधी आता जॉईंट सर्व्हे आता त्यांना करावा लागणार आहे. म्हणजे आधी त्यांना जॉईंट सर्व्हे करावा लागेल आणि त्यानंतरच पुन्हा कंपनी निवड ऑप्शन येणार आहे. तर सध्या ज्यांनी काही पैसे भरले ते ज्यांना कंपनी निवड ऑप्शन आलेले आहे त्यांना नेमके समजतच नाही की नेमकी कंपनी कधी येते. तर मित्रांनो, कंपनी ही सहसा जास्त करून दुपारून 4 वाजण्याच्या नंतरच कंपनी येते आणि ती फक्त 5 ते 10 मिनिटच राहते. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी कंपनी निवडलेली नाही किंवा पंप निवडलेला नाही त्या शेतकऱ्यांनी सतर्क राहून 4 वाजण्याच्या पुढे रात्री 10-11 वाजेपर्यंत सतत पोर्टल ओपन करून तुम्हाला चेक करावं लागणार आहे. कारण कंपनी ॲड झाल्यानंतरच तुम्हाला पंप निवड करण्याच्या खाली ऑप्शन येते आणि कंपनीचा ते कोटा पूर्ण झाला की ते ऑप्शन निघून जाते. त्यामुळे सतर्क राहणे आवश्यक आहे. तर काही शेतकऱ्यांना, जे शेतकरी मेडामध्ये होते, मेडामध्ये अर्ज केला म्हणजे कुसुम सोलार पंप या योजनेत अर्ज केला होता, त्या शेतकऱ्यांना आत्ताच मागील 8 दिवसापूर्वी डायरेक्ट कंपनी निवडण्याचे ऑप्शन आले. ते त्यांना गरजेचेही होते समजा, कारण त्यांनी 2021 पासूनचे अर्ज प्रलंबित होते आणि मागील त्याला सौर योजनेमध्ये ते एकदम मागे राहिले होते. त्यामुळे त्यांना प्राधान्य देऊन त्यांना डायरेक्ट कंपनी निवडण्याचे ऑप्शन दिले आणि शासनाने त्यांचे टेन्शन कमी केले. या योजनेमध्ये अजून आणखी 1 लाख पंप येणार असून येत्या 8-10 दिवसापर्यंत हे पंप या योजनेत ॲड होणार असून ज्या शेतकऱ्यांनी पैसे भरले आहेत पण कंपनी निवडलेली नाही आणि कंपनी निवड ऑप्शन आलेले आहे अशा शेतकऱ्यांनी सतर्क राहून कंपनी निवडून घ्यावी. म्हणजे 1 लाख पंप, 1 लाख पंपाचा कोटा अजून येणार आहे. त्यामध्ये 1 लाख शेतकरी कंपनी निवड होऊन त्यांना दिवाळीपर्यंत या सौर पंपाचे त्यांना इन्स्टॉलेशन करून देण्यात येणार आहे. आणि ज्यांनी पैसे भरलेत पण कंपनी निवड आलेली नाही त्यांना महावितरणकडून फोन येणार आहे आणि सर्वे करून घेतला जाणार आहे. त्यानंतरच त्यांना कंपनी निवड येणार आहे. धन्यवाद.